स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पांढरे तीळ, काळे तीळ, जवस, हळीव, खारीक, खोबरे आणि डिंक आणि थोडेसे मेथीचे दाणे यापासून आपण लाडू बनवणार आहोत. तर हे खूप गुणकारी आणि खूप याचा आपल्याला शरीरासाठी खूप फायदा होतो. जर तुमचे केस गळत असतील, तुम्हाला हाडांचा त्रास असेल तो देखील याने कमी होतो. तर इथे मी एक एक वाटी पांढरे तीळ, काळे तीळ आणि जवस घेतले आहेत. हळीव फक्त इथे मी दोन चमचे वापरले आहेत. दोन वाटी खोबरे, त्यातला थोडासा तुकडा मी बाजूला काढून ठेवला आहे. खारीक खोबरं खो जे आहे खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे लाल होईपर्यंत. खारीक देखील फोडून त्यामधली बी बाजूला काढून तीसुद्धा तुपामध्ये मी इथं हे परतून घेतलेले आहे. आणि डिंक देखील तुपामध्ये चांगला असा फुलेपर्यंत त्याला आपण भाजून घेतलेला आहे. त्यानंतर सगळे पदार्थ थोडे थोडे करून मी मिक्सरच्या साह्याने इथे बारीक करून घेतले आहे. इथे एक चमचा तूप आणि त्यामध्ये जो आपण गूळ बारीक केलेला आहे तो इथे टाकलेला आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अगदी त्याचप्रमाणे तीच सेम प्रोसेस करायची आहे. आता जे मी यामध्ये पदार्थ वाप जे वापरलेले आहेत आपण त्याचे फायदे बघणार आहोत. आता जर का आपण हळीव पाहिली तर ह जी हळीव आहे रक्तशुद्धीकरण आणि हिमोग्लोबिन वाढवते. डोळ्यांचे आरोग्यसुद्धा हळीवमुळे खूप छान राहते. जर तुम्हाला काही डोळ्यांच्या समस्या असतील तर तुम्ही हळीव पाण्यामध्ये भिजवून मोड आणूनसुद्धा त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून ते देखील तुम्ही खाऊ शकता. हळीवमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात ज्यामुळे सांधेदुखी कमी करण्यास मदत होते. आता पाहूयात जवस. जवस हाडांना मजबूत बनवतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्याचप्रमाणे जे आपलं एच बीचं संतुलन असतं ते देखील जो स एच बीचं संतुलन आहे तो राखण्याचं जवस काम करतो. काळे तीळ पचन सुधारते, हृदय निरोगी ठेवते. त्याचबरोबर आपले हाडे आणि काळ्या तिळात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, त्यामुळे जी आपली स्किन आहे तीसुद्धा खूप छान प्रकारे राहते. त्याचबरोबर केसांच्या वाढीस मदत होते. जर तुमचे लवकर कमी वयामध्ये केस पांढरे होत असतील तर त्या देखील समस्या खूप प्रमाणामध्ये कमी होते. पांढरे तीळ त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे ते हाडांना आपल्या मजबूत बनवते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही सांधेदुखीचा त्रास असेल तो सुद्धा कमी होतो. आता जे इथं मी गुळाचं पाणी बनवलेलं होतं ना, तर हे सगळं मिश्रण मी एकत्र केलं आणि त्यामध्ये ते गुळाचं पाणी आपण ओतलेलं आहे. इथे मी गुळाचा पाक अजिबात देखील बनवून घेतलेला नाही, फक्त आपण ते जे थोडंसं अर्धा पेला म्हणूयात तेवढं इथं मी पाणी घेतलेलं आहे. ॲक्च्युली इथं तर अर्धा पेला मी वापरलेलंच नाही आहे, फक्त चार ते पाच चमचे म म्हणा हवं तर अगदी थोडंसं नकळत पाणी वापरलं आहे. फक्त जे गुळ आहे ना आणि यातूनसुद्धा मी दोन वाटीतला गूळ मी तेवढा बाजूला ठेवलेला आहे. गरम असतात तोपर्यंतच ते चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मिश्रण त्या गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरून जे हे पूर्ण मिश्रण एकत्र केल्यानंतरून गरम गरमच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जरी तुम्हाला काही केसांचा हाडांचा त्रास असेल ना तर तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा आणि मला देखील सांगा की तुम्हाला याचा फायदा झाला की नाही ते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.